नमस्कार. देविका आणि पंकज निरूपाला उल्लू बनवत असतात. त्यांचं ऑलरेडी ठरलेलं असतं की काहीही करायचं, आधी मम्माच्या समोर हो हो करायचं आणि नंतर मात्र तिला येडं बनवायचं, तिच्याजवळून पैसे काढून घ्यायचे आणि तिला असं दाखवायचं की बस आता आपण आपल्यासारखंच करायचं. तू अजिबात काळजी करू नकोस देविका, मम्माला काय करायचं आहे ते करू देत, आपण मात्र तिच्या विरोधातच करायचं. शेवटी माझी राणी जे काही म्हणेल तेच मी करणार. तेव्हा मात्र मीरा हे सर्व बोलणं ऐकत असते आणि मीराने सर्व बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं. मीरा स्वतःशीच बोलते, आजपर्यंत सासूबाई फक्त यांचा विचार करतायत, फक्त यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहतायत, पण सासूबाईंना ही फसवतायत हे कधी कळणार? खरं सांगायचं तर सासूबाईंना यांचं प्रेम कधी दिसणार देवच जाणे. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला यांचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय, पण मला तर यांच्या वागण्याचा अर्थच कळत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्यजित घरी आलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा सत्यजितला बोलते, काय सत्यजित, झाले का पैशांची सोय? नाही तुझ्या बापाचं घर तुला वाचवायचं आहे ना, लवकर वाचव, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला सत्यजित बोलतो, पुरे झालं, उगाच नको त्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. त्यावेळेला सत्यजित खूपच हादरलेला असतो. सत्यजितला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय चाललंय निरूपा तुझं? येता जाता माझ्या वाटेला जात असतेस, येता जाता माझा तिरस्कार करत असतेस. निरूपा पुरे कर, मी तुझ्या वाटेला जातोय का? आणि बापाचं हे घर मी काही केल्या वाचवणारच, बापाचं हे घर मी हातातून जाऊ देणार नाही, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा. हे ऐकून मात्र निरूपा बोलते, अरे वा. तेवढ्यात तिथे पंकज आणि देविका आलेले असतात. त्यावेळेला लगेच पंकज निरूपला निरूपाला बोलतो, मम्मा अगं तू कशाला लक्ष देतेस त्याच्याकडे, मुळात त्याची सवयच आहे ती. खरं सांगायचं तर त्याच्याशी असं वागायची गरजच नाही. तो काय लायकीचा आहे ना ते मला कळतंय, मला समजतंय आणि मला आता कळून चुकलंय. पण खरं सांगायचं तर मला अशा लोकांच्या वाटेला जायचंच नाही आहे. प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करायचा, प्रत्येक वेळेला स्वतःच्याच बाजूने उभं राहायचं.
एवढंच काय ते सर्वांना समजतं. आता मात्र मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत मला. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा तिथे आलेली असते. त्यावेळेला मीरा पंकजला बोलते, पंकज पुरे कर, अरे एक नंबरचा ढोंगी माणूस आहेस तू. तुझ्यासारख्या माणसाचा खरा चेहरा सासूबाईंसमोर आणलाच पाहिजे. सासूबाई, आजपर्यंत तुम्ही या दोघांवरती विश्वास ठेवताय, आजपर्यंत तुम्ही कधीच माझा विचार केला नाही. सासूबाई, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तुम्हाला तुमच्या या गोष्टीचा खरंच त्रास होत नाही? खरं सांगायचं तर सासूबाई, आजपर्यंत तुमचा फक्त फायदा घेत आले ही दोघं जणं आणि तुम्ही मात्र त्यांच्यावरती विश्वास ठेवताय. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच काही बोलू नकोस, मला काही कळत नाही का तू काय बोलतेस ते. मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तू जे काही बोललीस ना ते चुकीचं बोललीस. तेव्हा मात्र मीरा बोलते, पुरे झाला देविका, मला काही कळत नाही का तुझं काय चालू आहे ते. देविका, तुझं वागणंच मुळात पटत नाही. खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्यामुळे बाईसाहेबांना असं वाटतंय की तू त्यांची काळजी करतेस, पण तू तर त्यांचा विश्वासघात करतेस देविका. कधीतरी त्यांच्या मनाचा विचार कर. अगं त्यांनी किती विश्वास ठेवलाय तुझ्यावरती. त्या नेहमीच तुझ्यावरती विश्वास ठेवतात आणि तुझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतात. पण तू काय करतेस देविका? तू मात्र स्वतःचं तेच खरं करतेस. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला जे पाहिजे तसं होणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, बघितलं आई, बघितलं ही मीरा कशी बोलतेय ती. मुळात आई मी तुमच्याशी कधी वाईट वागले का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पनवती, उगाच माझ्या सुनेबद्दल काही बोलू नकोस. माझ्या सुनेबद्दल बोलण्याचा अधिकार तुला नाहीच. तुला कुणी अधिकार दिला माझ्या सुनेबद्दल बोलण्याचा? जरा तरी विचार करून वागत जा ना. तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, नाहीतर काय, उगाच आपलं काहीही बोलत असते, पण हिला मात्र गप्प करायलाच पाहिजे. कारण हिला जर का गप्प केलं ना तरच सर्व गोष्टी क्लिअर होतील आणि मी मात्र हिला सोडणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मीरा बोलते, बाईसाहेब तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल, पण मी जर का तुम्हाला एक जिवंत पुरावा दाखवला तर त्याच्यावरती विश्वास ठेवाल? बाईसाहेब प्लीज विचार करा, मी कधीच कोणती गोष्ट खोटी बोलत नाही. मी जे काही आहे ते खरंच सांगते, या गोष्टीवरती तरी तुमचा विश्वास असेलच ना? तेव्हा मात्र निरूपा बोलते, पुरे झालं, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा मीरा लगेच स्वतःचा मोबाईल काढते आणि स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ दाखवते. त्यामध्ये देविका आणि पंकज निरूपाबद्दल बोलत असतात. पंकज म्हणत असतो, मम्माला काय बोलायचंय ते बोलू देत, पण शेवटी मात्र माझ्या सगळं राणीच्या मनासारखं होणार. खरं सांगू का, तू काळजीच करू नकोस, मम्माला आपण चांगलंच वेडं बनवू. हे ऐकून मात्र निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि निरूपा मोठ्याने बोलते, तुम्ही दोघं मला मला फसवताय. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ही ही अशी अजिबात वागण्याची इच्छाच नव्हती. तुम्ही असं कसं काय वागताय तेच मला कळत नाही. पण तुमच्या या वागण्याला मात्र मी पाठिंबा देणार नाही. मला खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. आजपर्यंत देविका, पंकज मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहिले, पण तुम्ही काय करताय? तुम्ही तर माझा विश्वासघात करताय. अरे तुमच्यासारखी मुलं असण्यापेक्षा नसलेली बरी. काय कमी केलं रे मी, काय कमी केलं? पंकज तू जे बोलशील ते तुला दिलं. देविका तुला कसल्याही कामाला हात लावू दिला नाही. तुझ्या सगळ्या गोष्टी हातात दिल्या आणि तू मात्र माझे चांगले पांग फेडतेस. देविका तू मलाच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतेस, पण मी निरूपा आहे निरूपा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही आणि काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, ए देविका एक गोष्ट लक्षात ठेव, इथे ज्या फुशारक्या मारतेस ना ते आधी नीट बघ कुणाच्या जीवावरती मारतेस ती. असेल तुझा बाप श्रीमंत, पण खरं सांगायचं तर तुझा बाप आता काहीच तुला देत नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, आई प्लीज माझा असा गैरसमज करून घेऊ नका, प्लीज I माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजूनसुद्धा तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवू शकता, पण ही मुलगी तुमचा विश्वासघात करतेय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी निरूपाने स्वतःबद्दल स्टँड घेतला पाहिजे का आणि या देविका आणि पंकजला धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.